आज बदलापूर शहरामध्ये अनेक उमेदवार जे आहेत शिवसेनेचे अर्ज भरण्यासाठी त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
आणि ज्या जनतेच्या विश्वासावर आता ज्या जनते ज्या जनतेच्या विश्वासावर आता हे एवढं मोठं पाऊल उचललंय, ती जनता आता सपोर्ट करेलच याची आशा मनात ठेवूनच इथपर्यंत आलोय.
मॅडम, भावूक झालेले आहात का? डोळ्यामध्ये अश्रू पाणावलेले आहेत. कसं वाटतंय नागरिकांचं एवढं प्रेम बघून?
खूप खूप आनंद होतोय. म्हणजे जिथे आजपर्यंत कोणीच शिवसेनेची उमेदवारी घ्यायला तयार नव्हतं, अशा ठिकाणी आज आम्ही सगळ्या आमच्या प्रभाग क्रमांक तीनच्या लो उमेद लोकांच्या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर जे धनुष्यबाण उचललंय आणि ते पेलवण्याची ताकद आज ही लोक आम्हाला देत आहेत.
मॅडमशी बोलूया आपण. हा ठीक आहे, ठीक आहे. कशा कशा पद्धतीने जे आहे पाठिंबा देत आहात आज, काय बोलाल?
स्वप्नाली, तू बघशील आज जे संपूर्ण बदलापूर शहरामध्ये तुला दिसत असेल हे भगवमय वातावरण झालेले आणि ही शिवसेनेची ताकद आहे जी आता आमच्या पाठीशी उभी आहे.
धन्यवाद. अनेक उमेदवार जे आहेत या ठिकाणी आज आपल्याला बघायला मिळतात. उषाताई आहे मॅडम या. तर कविता मेहरताई आणि उषाताई आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. प्रचंड प्रतिसाद जो आहे नागरिकांचा बघायला मिळाला आज रॅलीला, काय बोलाल?
हो, आज तुम्ही बघितलंच असेल की किती मोठ्या प्रमाणात सर्व शिवसैनिक सर्व शिवसै उमेदवारांचा फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. तर मी एवढंच सांगेल की कारण जनता सर्व सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की तीनशे पासष्ट दिवस कोण काम करतं आणि कोण फक्त निवडणुका आल्यावर काम करतं. आणि हे सगळे जनसमुदाय आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात. खरंच एक हाती शिवसेनेची सत्ता या नगर परिषदेवर येईल असा पूर्ण विश्वास वाटतो आजच्या दिवशी.
खूप खुश दिसताय तुम्ही, काय मत आहे तुमचं?
आज पूर्ण रस्त्यावर जसं भगवाच झालेलं आहे. जेवढा जल्लोष, जो उत्साह लोकांमध्ये दिसते, जनतेमध्ये, ते निश्चितच शंभर टक्के निकाल आपल्या बाजूनी लागणार आहे.
धन्यवाद. अनेक उमेदवार आपल्या सोबत असणार आहेत. अर्थात प्रभाग क्रमांक सहा आणि प्रभाग क्रमांक एक मधून जे आहेत आपण जर बघत असाल तर तुकाराम म्हात्रे दादा देखील या ठिकाणी आहेत आणि प्रभाग क्रमांक सहा मधून पूजाताई टांगसाळकर जे आहेत त्या देखील या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेले आहेत. प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद जो आहे आपल्याला शिवसैनिकांचा बघायला मिळतोय आणि हाच अनेक शिवसैनिक जे आहे आपल्याला एकवटलेले या ठिकाणी बघायला मिळत आहेत. आणि हीच आज खरं तर रविवार नाहीये, आज सुट्टीचा दिवस नाही आहे आणि तरी सुद्धा नागरिकांचा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो बघायला मिळतो आहे.
अर्थात शिवसेनेची ताकद जी आहे संपूर्ण आपल्याला बघायला मिळते. ओके ओके आपण जर बघत असाल तर या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जे आहे आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळतो आहे. घ्या घ्या लवकर घ्या. आणि प्रत्येक शिवसैनिकाचे डोळे आज पाणावलेले बघायला मिळत आहे. कुठेतरी आज परीक्षेचा पहिला दिवस जसा असतो तसं वातावरण सगळ्यांच्या आज झालेलं आहे. फक्त एक विश्वास आहे जो या ठिकाणी बघायला मिळतोय आपल्याला. नागरिक कशा पद्धतीने जे आहेत.
आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी तुम्ही सुद्धा आलेला आहात, कशी साथ कशी सोबत या ठिकाणी असणार आहे?
बदलापूर भगवामय झालेला आहे आणि मतांच्या रूपाने पण धनुष्यबाण भगवा होईल याच्यात माझ्या मनात शंका नाही. आणि म्हणून जो उत्साहानं जो वातावरण आहे तो पाहिल्यानंतर नक्कीच या शहरासाठी जे केलेलं काम वामन म्हात्रे शहर प्रमुख आणि आमच्या नगरसेवकांनी जे केलेलं काम जो आहे त्या कामाची ही पोचपावती आहे. आणि म्हणून राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी या शहरासाठी आणि खास करून वामन म्हात्रेंवर असलेला विश्वास, मागच्या निवडणुकीला सुद्धा इथे जेवढे नगरसेवक या शहरात उभे राहिले त्या सर्व नगरसेवकांचं एबी फॉर्म सुद्धा सिंगल एकट्या शहर प्रमुखाच्या हातात दिले होते. आणि आता सुद्धा पूर्ण एबी फॉर्म निवडणुकीत या शहरामध्ये उभा राहणारा नगरसेवक उमेदवार जो आहे तो पूर्ण विश्वासाने शहर प्रमुखाकडे सोपवलेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे का ते जे निवड करतील ज्यांना ज्यांना उमेदवारी देतील ते उमेदवार निवडून येतील एवढा विश्वास त्यांच्यावर आमचा आहे. आणि बदलापूर शहरावर, बदलापूरच्या नगर परिषदेवर, बदलापूरवासियांची सेवा करण्याचं शिवसेनेला जो सौभाग्य लाभलेला आहे तो वामन म्हात्रे आणि आपल्या सर्व नगरसेवकांच्या कामामुळं आणि एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भगवा बदलापूर नगर परिषद फडकेल एवढी माझ्या मनामध्ये पूर्णपणे.
खासदार येणार आहेत का?
शंभर येणार. अं, खासदार श्रीकांतजी शिंदे सुद्धा एक अं, अर्ध्या तासाच्या आत अं, बदलापूर शहरामध्ये फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत आणि नक्कीच ते सुद्धा आपली प्रतिक्रिया तुम्हाला देतील.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप आभारी. तुकाराम म्हात्रे, अहो या, तुकाराम म्हात्रे, तुकाराम म्हात्रे येतात हा, या दादा या. अर्थात प्रभाग क्रमांक सहाच्या अधिकृत नगरसेवक पदाच्या उमेदवार आपल्यासोबत असणार आहे पूजाताई टाकसाळकर. मॅडम, काय बोलाल, आज कसं वाटतंय अर्ज भरण्यासाठी आलेलं आहे?
खूप छान वाटतंय. आमच्या पक्षाच्या माध्यमातून एवढी तुफान गर्दी जमलेली इथे. नगराध्यक्ष पदाचा व इतर उमेदवारांनी सुद्धा आज फॉर्म भरायचा डिसिजन घेतलेला आहे. सगळ्यांना एबी फॉर्म मिळालेले आहेत आणि भरपूर उत्साह आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की हे जे वातावरण तुम्ही बघताय, हेच वातावरण तुम्हाला तीन तारखेला सुद्धा दिसणार आहे की शिवसेनेचा प्रत्येक उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे आणि या नगरपालिकेवरती शिवसेनेची सत्ता येणार आहे याची मी तुम्हाला ग्वाही देते. आणि हेच वातावरण, भगवं वातावरण तीन तारखेला दिसणार आहे हे मी तुम्हाला नक्की सांगते.
धन्यवाद. प्रभाग क्रमांक एक चे नगरसेवक पदाचे उमेदवार तुकाराम म्हात्रे आपल्यासोबत असणार आहे. बिनविरोधी गेल्या कित्येक वर्षांपासून निवडून येत आहात, यंदाच्या वर्षी काय वाटतंय?
मॅडम, पॅनल झालं यावर्षी आणि जनतेचा कौल आहे. जनतेने बिनविरोध निवडून दिलं होतं, पण यावेळेस सुद्धा माझी बिनविरोध सारखी सीट लागणार आहे. तुम्ही चिंता करू नका, तीन तारखेला गुलाल घेऊन नक्की या. आम्ही सुद्धा गुलाल घेऊन येऊ आणि आम्ही बिनविरोध कसे निवडून येतो ही आमची जनता तुम्हाला सांगेल.
पण विरोधी पक्ष खूप दावे करतायत की आता खूप बलाढ्य उमेदवार उभा केलाय, असं तसं, यंदाच्या वेळेस पलटणार आहे, काय वाटतं?
माझ्या अपोजिट तर कशाने बलाढ्य आहे मला माहिती नाही, पण मी जनतेच्या प्रेमापोटी उभा आहे. जनतेचा प्रेम माझ्या बरोबर आहे आणि जनता मला कौल देते. त्यामुळं आम्हाला हे जे आज दिसते जनता ना, ही त्यांना त्यांचं डिपॉझिट जप्त करून टाकणार आहे.
काय वाटतं, किती मतांनी जिंकाल तुम्ही?
सात हजार दोनशे मतदार आहेत माझे. जर सगळ्यांनी वोटिंग केल्यानंतर ना, तुम्ही नंतर त्यांनाच विचारा की तुमचं मतदार किती असणार आहे.
क्या बात आहे, छान. अगदी मॅडमशी बोलणार आहोत आपण. मॅडम, काय बोलाल? शिवसेनेच्या रणरागिणी आहात, कसा पाठिंबा मिळतोय आज, काय बोलाल? शिवसेनेच्या रागिनी आहात, कसा पाठिंबा भेटतोय सगळ्या शिवसैनिकांचा, काय बोलाल?
प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार दिला गेलाय. इथं शिवसेना सिद्ध झालेली आहे आणि विजयी झालेली आहे आणि आतापर्यंत काही ठिकाणी तटस्थपणाची भूमिका घेतली असेल, परंतु इथून पुढे आलेला कार्य उत्तर शिवसेना देणारच आणि ती पण त्यांच्या विजयातून.
धन्यवाद. प्रत्येक अ, ठिकठिकाणी जर आपण बघत असाल तर आज अ, प्रचंड प्रमाणामध्ये उमेदवारी अर्ज भरायला गर्दी.